आषाढी एकादशी निमित्त शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील विठ्ठल मंदिरात परमेश्वराच्या चरणी टोलमुक्तीची प्रार्थना करणारे पत्र ठेवण्यात आले टोल मुक्तीची घोषणा देत शिरपूर फर्स्टचे प्रतिनिधी मंदिरात आले होते गेल्या दोन महिन्यांपासून शिरपूर फर्स्ट शिरपूर सोनगीर अनाधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष करत आहे शिरपूर ते धुळे जाण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल मोजावा लागतो पन्नास किलोमीटरच्या अंतरात दोन टोल बसवले गेले आहेत हा धुळे जिल्ह्यातील जनतेवर अन्याय आहे शिरपूर टोल हा स्थानिकांना माफ केला गेला पाहिजे व सोनगीर टोल हा बंद करावा ही प्रार्थना शिरपूर फर्स्टने पत्रामार्फत परमेश्वराच्या चरणी ठेवली आहे प्रतिनिधी अजय भरसळ शिरपूर आज शिरपूर बसच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त शिरपूर तालुक्यातील निंजरी येथे विटू चरणी साखळं घालण्यात आलेलं आहे ही जी शिरपूर सोनगीर राहण्या टोल वसुली गेल्या बारा वर्षापासून चालू आहे गेल्या बारा वर्षापासून शिरपूर तालुक्याच्या जनतेला या टोल वसुलीमुळे आर्थिक संकटाच्या बळी पडावं लागत आहे गेल्या बारा वर्षापासून शिरपूर सोनगीर टोल हा या शिरपूरकर जनतेचा आर्थिक छड करत आहे यासाठी आम्ही प्रशासनाकडे गेलो शासनाकडे गेलो निवेदन केले आंदोलन केले पण जनतेला जाणीवपूर्वक केलं ज्या निर्मित केलं ज्या मनुष्याने ही पद्धत निर्मित केली ज्यामुळे के आज ही अनाधिकृत टोल वसुलीमुळे सामान्य जनतेला त्रास होत आहे या विरोधात आज शिरपूर पश्चिम वतीने पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करण्यात आलेले की पांडुरंगा आम्हाला शक्ती दे आणि लवकरात लवकर या टोल पासून मुक्ती दे आणि आम्हाला माहिती आहे या पांडुरंगाच्या या मायमाऊलीच्या दारी येणारा कुठलाच माणूस खाली आत जात नाही आम्हाला माहिती आहे की आम्ही घेऊन आलेलं निवेदन आम्ही घातलेलं साकडं याची नक्कीच दखल घेईल आणि परमेश्वर लवकरात लवकर या शिरपूर तालुक्याच्या जनतेला या अनधिकृत टोल वसुली पासून या जुलमी प्रशासनापासून मुक्त करेल